आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, नवनवीन शेती तंत्रज्ञान, मनोरंजन व अशा प्रकारच्या विविध माहिती जाणून घेण्यासाठी करा बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक आणि करा आपल्या रायगड मिररला यूट्यूबवर सबस्क्राईब.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नेरळजवळच्या दिलकॅप कॉलेजवर आज दुसऱ्या दिवशी युवासेनेची धडक. काही मागण्या अंशतः मान्य तर उर्वरित मागण्या लेखी निवेदनानंतर सोडण्यात येणार, कॉलेज प्रशासनाचं म्हणणं. तर युवासेनेपुढे कॉलेज प्रशासन नरमलं.
गौतमी देशमुख आणि आज रायगड मिरर आणि त्याची टीम आली आहे डिलकॅप कॉलेजमध्ये, जिथे दिलकॅप कॉलेजचे विद्यार्थी आणि युवा सेनेचे सरचिटणीस यांनी आंदोलन पुकारलेलं आहे, ते पण फी वाढीबद्दल. कारण की डिलकॅप कॉलेजमध्ये रोज रोजपणे आज रोजपणे फी जी आहे ती प्रत्येक वेळी वाढत आहे. कधी कल्चरल ॲक्टिव्हिटीज, कधी डेव्हलपमेंट, कधी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये फीज वाढत आहे आणि या फी वाढीसाठी आंदोलन पुकारलेलं आहे. तर बघूयात आज नक्की या विद्यार्थ्यांची आणि हे जे कार्यकर्ते आहेत त्यांची भूमिका काय असणार आहे आणि डिलकॅप कॉलेजचे जे मॅनेजमेंट आहे, मॅनेजमेंट ऑथॉरिटी आहे, त्यांची यावर रिॲक्शन आणि प्रतिक्रिया काय असणार आहे. जिथे प्रत्येक स्टुडंट एक आवाज करतो की आमची फीज का वाढते आणि नक्की असा मुद्दा तर होतो की शिक्षणाचा कुठेतरी व्यवसाय बनतो आणि हे डिलकॅपसारख्या इन्स्टिट्यूट नक्कीच शिक्षणाचा व्यवसाय बनवतायत का? तर आता आपण आहोत डिलकॅपच्या एका स्टुडंट सोबत. What's your good name?
My name is Shraddha Tiwari.
Okay, so तुम्ही मतलब you are doing everything, this fee increment thing, what is the motive behind it?
Our main motive is to just reduce our fees because they are taking unnecessary fees from us. And it's like they are taking some personality development sort of fees. So amount is like 2,500 or 3,000. But it's like taking 2,000 and or 3,000 every year from each and every student, and we can see any point of development in any of the student over here. So it's just a waste. That's what we feel.
Okay, so according to you, what the motive should be of the college if they are providing you every educational training and everything? So what the motive should be?
The main motive should be that they should take the fees or amount according to the government has decided, or if they are taking extra fees, they should provide us that facilities. If they are not providing us that facilities, what is the use of taking so much of fees?
And are you happy the educational system they are providing to you? Are you happy with that?
No, we are not happy. That's the reason we are all gathered over here.
विद्यार्थ्यांना होणारा त्रास हा खूप छोटा नसून खूप मेंटली तर आहेच आहे, पण वाढणारी फी, जसे सगळे सामान्य नागरिक जसे अमीर नसतात तसे गरीब म्हणजे सगळे गरीब हे गरीब नसतात कधी रिझर्व्ह कॅटेगरीवाले. हे जे आम्ही इकडे सगळे मुद्दे मांडलेले आहेत, ह्याच्याकडून आम्हाला फक्त कॉलेजकडून हीच अपेक्षा आहे की जे आम्ही मुद्दे मांडले त्यांनी सहकार्य करावा आणि सगळे आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे.
की जेव्हा आम्ही 2015मध्ये ॲडमिशन घेतलं तेव्हा जी जी फी होती ती 80,000 रुपीज होती. मग त्याच्यानंतर जी 8% वाढवली गेली ती फीज तर आम्ही पे केली सेकंड इयर, थर्ड इयर, पण आता फोर्थ इयरला ती फीज कॅन्सल केले, 8% फीज कॅन्सल केले, पण आमच्याकडनं फी घेतली जाते ती आहे 92,000, जे 16,000चा डिफरन्स आहे. तर तो डिफरन्स सगळ्या मुलांना भरावा लागतो. आणि जे डायरेक्ट सेकंड इयरला मुलं आलेत त्यांना 8% फीज लागू होत नाही, तरी त्यांच्यावर ॲज अ कॉमन त्यांना पण ते 92,000 पे करावे लागत आहेत. हा सगळ्यात मोठा मेन मुद्दा आहे.
डेव्हलपमेंट फी जी घेतात 7,000 रुपये, आम आदमी अशी फी, इतकी फी पे नाही करू शकत आणि आमच्याकडनं एकाच टायमाला पूर्ण 90,000 मागतात. तर सर्व काही अमीर नाही इतके सगळे 90,000 किंवा जी फीज आहे ती एकदाच भरू शकतात.
कर्जत तालुक्यातील नेरळजवळील दिलकॅप कॉलेजच्या अनागोंदी कारभार आणि विद्यार्थ्यांकडून भरमसाठ फी वाढीच्या निषेधार्थ युवासेनेने चांगलीच धडक दिल्याने कॉलेज व्यवस्थापन नरमलं असून येत्या 8 दिवसात संपूर्ण मागण्या व्यवस्थापनाने पूर्ण न केल्यास युवासेना पुन्हा आंदोलन छेडून विद्यापीठाकडे तक्रार करणार असल्याचे सिनेट सदस्यांनी सांगितले.
आम्ही मुलांच्या समस्या सोडवण्यासाठी आलेलो आहोत आणि त्या प्रकारची त्यांनी आम्हाला हमी देखील दिलेली आहे की भविष्यामध्ये असा प्रकार होणार नाही आणि जर निश्चितच असा प्रकार आम्हाला फ्युचरमध्ये किंवा भविष्यामध्ये दिसून आला तर आम्ही विद्यापीठामध्ये यांच्या तक्रारी उचलून धरू, मुलांच्या तक्रारी उचलून धरू आणि मुलांना न्याय मिळवून देणं. आज तर आम्ही मुलांना न्याय मिळवून दिलाच आहे, पण फ्युचरमध्ये पण जर त्यांनी त्यांचा जर हा जो भोंगळ कारभार आहे तो जर चालू ठेवला तर आम्ही मुलांना निश्चित न्याय मिळवून देऊ आणि कठोरातली कठोर कारवाई या विद्यापीठावर व्हावी अशी आम्ही मागणी करू.
ते डेव्हलपमेंट फीज मुलांकडून घेतली जाते आणि त्याच्या नावावरती सांगतात की इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट खूप झाली आहे. हे माझ्या कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने एक 100 एकरचं लँड असेल. मी जेव्हापासून गेटपासून एंट्री मारली तेव्हापासून आतापर्यंत मी कुठलाही एवढा काही इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट बघितलं नाही. त्यांनी सांगितलं की आम्ही मुलांना जे फॅसिलिटीज देतो, for example vending machine, sanitary vending machine, मग टॉयलेट्स खूप क्लीन आहेत. मी आताच माझी एक बहीण, तुमचं नाव रिया, त्यांच्याबरोबर त्यांनी मला लेडीज टॉयलेटमध्ये घेऊन गेले आणि बघितलं की तिथे बाहेरचे स्विचेस सगळे ऑन होते पण आतमधला स्विच बोर्डच नव्हता. तिथे लाईव्ह वायर्स बाहेर होते आणि अंधार होता, सिलिंग तुटलेलं आहे. मुली जर ओल्या हाताने त्या लाईव्ह वायर्सला हात लावतील तर तिथल्या ते जागच्या जागी ठार होतील. हे मुलाच्या भवितव्याचा सोडा, इथं जीवाचा प्रश्न आला इकडे.
कर्जत तालुका युवासेना सरचिटणीस प्रथमेश मोरे आणि विश्वजित नाथ यांच्या नेतृत्वाखाली या भरमसाठ फी वाढीच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी 2 दिवस कॉलेज बंद ठेवून व्यवस्थापनाच्या या अनागोंदी कारभाराचा पंचनामाच केला.
आज जी डोनेशनच्या नावाखाली फी घेत आहे त्या डोनेशनमध्ये 8 वर्ष, जवळजवळ 8 वर्ष आले हा कॉलेज बांधून झाले आहे. या 8 वर्षात दुसरा कॉलेज उभं राहील एवढे यांनी डोनेशन घेतलेले आहे.
या डोनेशनचं यांनी केलं का, ह्याचाही आपण हिशोब घेणार आहे. आणि 8 दिवसाचा आपण यांना टाईम दिला आहे. जर जोपर्यंत 8 दिवसात आम्हाला उत्तर देत नाही तोपर्यंत आपण फॉलोअप करणार आणि जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत युवा सेनेचं आंदोलन चालूच राहील. फक्त आता विद्यार्थ्यांना एवढी सूचना आहे की उद्यापासून सुरळीत आपला कॉलेज चालू ठेवावा.
कॉलेज सुरू करतानाच आणि अनेक प्रकारच्या परवानग्या लागतात, त्यासुद्धा कॉलेजकडे नसल्याचे विद्यापीठ सिनेट सदस्यांचे म्हणणे आहे. मात्र येत्या 8 दिवसात लेखी निवेदन देऊन त्यांचाही जाब विचारला जाणार आहे. युवा सेना मागण्यांसाठी आग्रही होती आणि त्यांसाठी आक्रमकही झाली होती. त्यामुळे प्रशासनाने नरमाईची भूमिका घेत 10 मागण्या मान्य करून दिल्या आहेत. अनेक प्रकारच्या फीज रद्द करण्यात आल्या असून तर काही फीज विद्यार्थ्यांना परतही करण्यात येणार आहेत.
कॉन्व्होकेशन फी जी घेतली जाते ती घेऊ नये आणि ती परत करावी, ती मागणी मान्य केलेली आहे. त्यानंतर स्टेशनरीची जी फी घेतली जाते 1500 रुपये, ती कमी करण्यात आलेली आहे, 750 करण्यात आलेली आहे. आणि काही ठिकाणी कोर्सेस जे घेतले आहेत डिपार्टमेंट वाईज, त्या ठिकाणी त्यांनी फी वसूल केलेली आहे. त्या वसुलीसंबंधी चौकशी करून संबंधित व्यक्तीला त्याच्यावर कारवाई करण्यात येईल आणि ते पैसे विद्यार्थ्यांना परत करण्यात येतील. नंतर विद्यार्थिनींकरता ज्या सोयी उपलब्ध त्याच्यामध्ये ज्या त्रुटी आहेत त्या त्वरित दूर करण्यात येतील असं आश्वासन सचिवांतर्फे देण्यात आलेलं आहे आणि या 2-3 दिवसात ते काम पूर्ण होईल.
या सर्व आंदोलनाचे नेतृत्व युवा सेनेचे सरचिटणीस प्रथमेश मोरे, विश्वजित नाथ या शिलेदारांनी केले. त्यांच्यासोबत जिल्हाधिकारी मयूर जोशी, तेजश्री पाटील, ओमकार भानुशाली, आदित्य खोपकर आदी मान्यवरांनी सहकार्य केले. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बागडेसह गौतमी देशमुख आणि दिनेश हरपुडे, रायगड मिरर, कर्जत.